Nagpur मधल्या Deekshabhoomi वरती आंबेडकरी अनुयायांनी आज मोठी गर्दी केली आहे. 14 ऑक्टोबर 1956ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्यामुळे तारखेनुसार Deekshabhoomi वरती धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात येतो.
तू थांबशील,
देशभरातून लाखो अनुयायी Deekshabhoomi ला अभिवादन करण्यासाठी येतात.
मी ते सावलीमध्ये आहे रे. 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी Nagpur च्या Deekshabhoomi येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तेव्हापासून तारखेनुसार देखील Nagpur मध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन Deekshabhoomi येथे साजरा केला जातो. आणि आपण बघू शकतो की आज सकाळपासूनच राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून आलेले हे आंबेडकरी अनुयायी इथे नतमस्तक होताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना पाहायला मिळत आहे. आणि आज दिवसभर इथे अशीच आंबेडकरी अनुयायांची गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर का बघितलं तर अजूनही पाठीमागच्या बाजूला जो आंबेडकरी अनुयायी यांचा येण्याचा जो ओघ आहे तो तसाच सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सोबतच वेगवेगळे VIP देखील येत असतात, त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर देखील इथे पोलिसांचा बंदोबस्त लावला जातो. तर एकंदरीतच आपण जर का बघितलं तर Deekshabhoomi चं हे जे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे, एक सकारात्मक वातावरण आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. सकाळपासनं आज तारखेनुसार धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा साजरा होत आहे. 79वा आजचा धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळा आहे.
हा जो धम्म आहे तो 14 ऑक्टोबर 1956 साली बाबासाहेबांनी आम्हाला दिला. तर हा विज्ञानवादी जो धम्म आहे तोच आचरण केल्यामुळं आज लोकांमध्ये ज्या पहिल्या काही श्रद्धा, अंधश्रद्धा ज्या होत्या ते आता पूर्णपणे सोडून सर्व लोकांनी आता विज्ञानवादी धर्म स्वीकारलेला आहे. त्यामुळे लोकांच्यामध्ये एक जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल झालेला आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी इथे येऊन आम्ही नतमस्तक होतो आणि अभिवादन करतो.
धम्म म्हणजे काय, जो बाबासाहेबांनी जीवन जगण्याचा एक वेगळी दिशा दिली आम्हाला, जेणेकरून अंधश्रद्धा, रूढी परंपरा झुगारून, देव नाकारून जे 22 प्रतिज्ञांचं पालन करायला सांगितलं.
आंबेडकरी अनुयायी इथे येऊन काय प्रेरणा घेऊन जातात, त्यांच्या काय भावना असतात ते देखील आपल्याला ऐकायला मिळालं आहे. कॅमेरामॅन मिथुन आत्मणेसह तुषार कोहळे, ABP माझा, Nagpur.